नमस्कार, Home & Naturel Cooking तुमचं स्वागत आहे. तर आपण हॉटेलसारखी चिकन दम बिर्याणी घरी कशी बनवायची ते बघूया. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तर मी त्याच्यासाठी अर्धा किलो चिकन घेतलंय. चिकन एकदम फ्रेश आहे. मी आता हे दोन तीन पाण्याने चांगलं धुवून घेणार आहे, म्हणजे नंतर आपल्याला ते मसाले लावून आपल्याला चांगलं मुरत ठेवायचं आहे. तर त्याच्यासाठी आपण चिकन चांगलं दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचंय. मी चिकन चांगलं स्वच्छ धुवून घेतलंय आणि त्याच्यातलं जेवढं होतं तेवढं पण पाणी ना चांगलं निथरून घेतलंय, म्हणजे आपल्याला मसाले लावून मुरत ठेवायला सोपं जातं. जेवढं होईल तेवढं पाणी निथरून टाकायचं त्याच्यातलं. आता मी याला मसाले लावायला घेते. मी चिकनला मसाले लावायसाठी मोठ्या पातेल्यामध्ये टाकून घेतलं. तर मी त्याच्यामध्ये आधी ना दही टाकून घेणार आहे. माझ्याकडे छोटा चमचा आहे, मी ते चार टाकणार आहे. तुमच्याकडे मोठा चमचा असेल तर दोन टाकले तरी चालेल. त्याच्यामध्ये आपल्याला मिरची मसाला टाकून घ्यायचा आहे. तर मी अर्धा चमचा हळद घेते, एक चमचा चिकन मसाला, दोन चमचे काश्मीरी लाल मिरची, दोन चमचे बिर्याणी मसाला आणि एक चमचा धना पावडर. अजून आपल्याला त्यात आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. तर मी आलं लसूण ठेचून घेतलं होतं, ते टाकून देणार आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून देणार आहे आणि एक अर्धा लिंबू टाकून द्यायचं आहे आपल्याला पिळून. आता हे सगळं एकत्र करून घ्यायचंय. मी मीठ टाकायचं विसरले होते, मीठ टाकून घेते, कारण की नंतर टाकलं असं तरी चाललं असतं, पण आधी टाकलं तर चांगलंच आहे. आता मी चवीपुरतं टाकून घेते. हे आपल्याला एकत्र करून घ्यायचंय चांगलं आणि एक तास तरी आपल्याला हे मुरत ठेवायचंय. मी चिकन आणि मसाले चांगले एकत्र करून घेतले. आता याच्यावर झाकण ठेवून द्यायचंय आपल्याला. आता हे आपल्याला अर्धा एक तास तरी मुरत ठेवायचंय. तोपर्यंत आपल्याला तांदूळ भिजत टाकायचे आणि कांदा तळून घ्यायचा आहे. आता मी हे साईडला ठेवून देते. पहिल्या व्हिडिओमध्ये मी घरचेच तांदूळ वापरले होते इंद्रायणी, तर आपल्याला आता दम बिर्याणी बनवायची होती म्हणून मी बासमती तांदळाचा वापर करून राहिले. आता हे चांगले आखडून घेते. आता मला या डब्यामध्ये भिजत टाकायचे म्हणून मी त्याच्यात टाकून घेते. घालायच्या आधी दोन तीन पाण्याने धुवून घ्यायचे.
हे चांगले दोन तीन पाण्याने तांदूळ धुवून घेतले. आता याच्यात पाणी टाकून देते. पाणी आपल्याला तांदूळ बुडतील एवढंच टाकायचंय. हे बघा, आता मी हे थोड्या वेळ बाजूला ठेवून देते, तोपर्यंत कांदा तळून घेते. पावशेरला वरती थोडासा कांदा चिरून घेतलाय आणि कांदा एकदम बारीक चिरलाय. आता याच्यात मला पावशेर नाही का तळून घ्यायचा आहे आणि बाकीचा उरेल ना तो आपल्याला चिकन शिजवायला वापरायचा आहे. पातेलं तापलंय, मी आता तेल टाकून घेते. तेल थोडं जास्तच टाकते कांदा तळायला. तेल तापलंय, आता कांदा टाकून द्यायचा आहे आपल्याला. कांदा आपल्याला कमी जाळावरतीच तळायचा आहे, मग त्याच्यासाठी थोडा टाइमही लागल. मग मी आवलावरती ना पाणी तापायला ठेवून देते भातासाठी. पाणी थोडं जास्तच टाकायचं आहे आपल्याला. तर मी एवढं पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये आपल्याला काही खडे मसाले टाकायचे. तर मी त्याच्यासाठी एक मोठे स्टार फूल घेतलंय, दोन तीन हिरव्या वेलच्या, एक मोठी वेलची, दोन तेजपान, एक दालचिनीचा तुकडा आणि पाच सहा काळे मिरे आणि चार पाच लवंगा आणि थोडेसे पुदिन्याचा पाला. आता हे याच्यात टाकून द्यायचंय. अजून आपल्याला एक चमचा तेल टाकून आणि चवीनुसार मीठ टाकायचंय. आता हे पाणी मी आवलावर तापायला ठेवून देते. पाणी तापायला ठेवूस तोपर्यंत आपला कांदा पण लालसर झालाय. आता असंच आपल्याला काढून घ्यायचंय. तेल सगळं निथरून काढून घ्यायचंय. कांदा मी एवढा पण काढून घेतलाय. हे बघ, काहीच तेल ठेवलं नाही त्याच्यात. आता हा जो कांदा उरवेल होता तो आपल्याला पहिला तेलात टाकायचा. जे तेल उरलंय त्याच्यातच टाकायचंय. आता आता हा कांदा आपल्याला जास्त लालसर नाही होऊन द्यायचा, हलका थोडा रंग बदलला का लगेच त्याच्यात आपल्याला टमाटर टाकून द्यायचंय, कारण की आपल्याला त्याच्यात चिकन शिजवायचंय ना. कांदा असा परतून घेतलाय मी. आता एक मोठा टमाटा चिरला होता बारीक एकदम, तो टाकून द्यायचा आहे. कांदा टमाटा चांगला परतलाय. आपण जे मुरत ठेवलेलं चिकन होतं ते आता टाकून द्यायचंय. आता चिकन चांगलं एकत्र करून घ्यायचे. मी चिकन चांगलं एकत्र करून घेतलंय. आता आपल्याला याच्यात थोडंसं पाणी टाकून आणि ते झाकून ठेवायचंय पंधरा एक मिनिटं. आता चिकन आपल्याला दहा एक मिनिट आहे ना शिजून द्यायचंय. दहा पंधरा मिनिटं मी चिकन शिजून घेतलंय. आता मी ते आवलावर ठेवून घेते आणि चुल्यावरती भात शिजून घेते. आपलं पाणी आवलावरतीच गरम झालंय. आता मी थोडीशी उकळी येऊन देणार आहे, मग त्याच्यात तांदूळ टाकून देणार आहे. पाण्याला उकळी आली आहे. आता याच्यात आपल्याला निंबू टाकायचा आहे. निंबू पिळून टाकायचे आणि त्याच्यावाले हे वरचं साले पण टाकलं तरी चालेल. आता लगेच आपल्याला तांदूळ टाकायचे. हे बघा, मी अर्धा तास तांदूळ भिजून घेतले, ते पण मस्त असे भिजले, एक तुकडा पडतो असा. आता मी हे पाण्यात टाकून देते. आता हे आपल्याला जास्त शिजून नाही द्यायचे, थोडे कचऱ्यात ठेवायचे. लगेच काढून आपल्याला आपल्या चिकन मध्ये टाकून द्यायचे. जास्त नाही शिजवायचे आपल्याला, थोडीशी अशी उकळी येऊन दिली का लगेच काढून घ्यायचे. हे पहा असे शिजले, थोडीशी कचरटच आहे. आता मी हे आपल्या चिकन मध्ये टाकून देते. आता तांदूळ आपल्याला चिकन मध्ये टाकून द्यायचे. आता पहिले आपण तळलेला कांदा थोडासा टाकून द्यायचा, थोडीशी कोथिंबीर. आता भाताची लेअर द्यायची आहे. भाताची अशी मी लेअर दिली. आता त्याच्यावरून परत आपण जो तळलेला कांदा होता तो टाकून द्यायचा आहे.
कोथिंबीर आणि पुदिना पण टाकून द्यायचा आहे. मी थोडासा फ्रूट कलर टाकणार आहे पिवळा आणि थोडासा ऑरेंज कलर आणि थोडंसं गावठी तूप टाकून देते मी. आता मी हे आरावस्ती चाळीस मिनिट वाफ देणार आहे. तोपर्यंत झाकणावर जड वस्तू ठेवून द्यायची आहे. तीस चाळीस मिनिटं झाले, आपली चिकन दम बिर्याणी पण तयार झाली आहे. मस्त असा वास सुटला. शिजली आहे, तांदूळ पण मस्त झाले. हे पहा आपली चिकन दम बिर्याणी तयार झाली आहे. एकदम मस्त झाली, वास पण इतका भारी सुटलाय ना. एकदा नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. कशी झाली हो?
एकदम मस्त झाली. कशी झाली बा?